तुम्हाला?
नाशिकहून आलो आम्ही. पहिल्यांदा आलो तेव्हा कंबरचा त्रास होता. हो, त्याच्यानंतर कंबरचं केलं तर बऱ्यापैकी फरक पडला मला. 100% पडला कंबरचा.
कमरेला 100% फरक पडला.
हो. मानेचा आलो, आता मानेचा बी बऱ्यापैकी पडला. चक्कर यायचे, सारखं व्हायचं.
पाठ, कंबर.
आवाज सहन नव्हता होत.
आवाज सहन नाही व्हायचा, कोणी बोलायचं ते सहन व्हायचं नाही.
पाठ दुखते का तुमची वाली?
आता बऱ्यापैकी फरक पडला.
बऱ्यापैकी आराम पडला.
हो.
80% आराम पडला.
पचन संस्था
तुमच्यासारखेच जर इतर पेशंट असतील त्याला काय सांग?
हो, त्यांना सांगेल की 100% जा, तुम्हाला गुण येईल म्हणजे येईल. हो, दवाखान्यात पैसे भरायचे तिथं जा तुम्ही.
एकदा प्रयत्न करा का अनुभव घेण्यासाठी त्यांनी आलंच पाहिजे. यांना सुरुवातीला कमरेचा त्रास होता. कमरेपासून तर तळपायापर्यंत पूर्ण.
त्रास काय काय
कधी पोटरीजवळ दुखायचं, कधी पंजा दुखायचा, कधी कंबर दुखायचं.
चालताना काय होतंय?
पण नंतर नंतर चालणं बंद झालं होतं तिचं, तर काही ते सपोर्ट घ्यावा लागायचा. पण इथे आल्यानंतर आम्हाला जवळजवळ पहिल्या दिवशी 40-50% फरक जाणवला.
हे कशामुळे झालं? वजन उचलल्यामुळे
त्याच्यानंतर आम्ही परत 15 एक दिवसांनी आलो, तर बऱ्यापैकी 80-90 टक्क्यापर्यंत फरक पडला. मग नंतर आमचं ते बऱ्यापैकी झाल्यानंतर नंतर 15 एक दिवसांनी मानेचं उठलं तिथं.
काम काय करता?
अच्छा अच्छा
मग आम्हाला पहिला अनुभव आल्यामुळे आम्ही लगेच न विचार करता काय किती आलो मानेसाठी पण.
आपल्याकडे कुठल्याही प्रकारची औषधं खायची गरज नाही.
तर एक गोळी पण घ्यायची गरज पडली नाही.
नाही.
गोळी गोळी पण घ्यायची गरज नाही, औषधं खायची गरज नाही.
औषधं, ते मुलं आहेत काम करणारे, त्यांच्या पद्धतीने छान करतात. जोपर्यंत त्रास कमी होत नाही तोपर्यंत करत राहतात. ते पण आम्हाला आवडलं. त्याच्यानंतर बोलणं चालणं पण व्यवस्थित आहे. 2 तास आवर्जून यावं त्या आणि अनुभव घ्यावा.
बरोबर, धन्यवाद.